नमस्कार. आज एका छान अशा स्पर्धेबद्दल मी बोलणार आहे. म्हणजे या स्पर्धेचा परीक्षक होण्याचा मला मान मिळाला आणि हा सुंदर असा सगळा सोहळा मला बघायला मिळाला. अर्थात ही स्पर्धा लहान मुलांची होती. लहान मुलांची विविध वेशभूषा स्पर्धा मला त्या दिवशी या स्पर्धेचा आनंद घेता आला. खरं म्हणजे अलीकडे गणेशोत्सवाच्या देखाव्यांपासून वगैरे थोडासा मी लांब झालो आहे, काही वैयक्तिक माझी कारणं असल्यामुळं. मात्र दरवर्षी यापूर्वी गणेशोत्सवाचे देखावे असतील किंवा इतर स्पर्धा असतील या माध्यमातून माझा सहभाग हा मोठ्या प्रमाणावर असतो किंवा गणेशोत्सवाच्या या दहा दिवसांची मी अगदी आतुरतेनं वाट बघत असतो. वर्षभरातला एक कला सादरीकरणाचा, कला प्रकटीकरणाचा, कला बघण्याचा एक आनंददायक असा टप्पा या दिवसांना मी मानतो. त्यामुळं मग कुठल्याही विसर्जन मिरवणुकीमध्ये पथनाट्य असेल किंवा व्यासपीठावरचे देखावे असतील, ते बसवून देणं, लिहिणं, आवाज देणं, यापासून ते प्रत्यक्ष भूमिकेसाठी उभारणं इथपर्यंत माझी या गणेशोत्सवाच्या दहा दिवसामध्ये धावपळ सुरू असते. अलीकडे मात्र मी थोडंसं यापासून वैयक्तिक कारणांमुळं बाजूला झालो आहे. मात्र गणपती बाप्पांना स्वतःलाच आपली सेवा करून घ्यायची इच्छा होते असं वाटतं आणि मग ते वरदहस्त असल्यासारखं कधीकधी अशा कार्यक्रमांना उपस्थित राहण्याची आज्ञा देतात किंवा संधी देतात आणि मग एखादा छान असा कार्यक्रम बघण्याचा, त्या कार्यक्रमाचा साक्षीदार होण्याचा टप्पा आयुष्यामध्ये येतो. अनिलराज तरुण मंडळ, वीरमर्द अनिलराज तरुण मंडळ डोंबे गल्ली, हे मंडळ सौ श्वेताताई डोंबे आणि नीलराज डोंबे हे नगरसेवक दाम्पत्याच्या मार्गदर्शनाखाली वेगानं वाटचाल करते. यापूर्वीही या मंडळानं पंढरपूरमध्ये बरेच उपक्रम राबवलेत आणि ते यशस्वी करून दाखवलेत. या दोघांचाही पंढरपुरातल्या कित्येक कार्यक्रमांमध्ये सहभाग असतो, त्यांचं आयोजन असतं आणि छान असं हे सांस्कृतिक वातावरण जपण्याचा नीलराज भाऊ आणि श्वेताताई हे दोघंही मनापासून प्रयत्न करताना दिसतात. अर्थात त्यांच्या पाठीशी या भागातले सर्वच कार्यकर्ते, डोंबे गल्ली भाग, भुयाचा मारुती, झेंडे गल्ली या भागातले सगळे कार्यकर्ते मनापासून त्यांना साथ देतात आणि त्यामुळे असे सुंदर कार्यक्रम रसिकांना बघायला मिळतात, त्याचा साक्षीदार व्हायला मिळतं. त्या दिवशी सायंकाळी सात वाजता हा रंगारंग असा बालकांचा विविध गुणदर्शनाचा फॅन्सी ड्रेस स्पर्धा असा हा कार्यक्रम सुरू झाला. गणेशाची आरती झाल्यानंतर समोर छान असं एक व्यासपीठ बनवण्यात आलेलं होतं. अतिशय साध्या पद्धतीचं छोटं व्यासपीठ आणि त्याच्यासमोर एक तसाच साधाभोळा रॅम्प बनवण्यात आलेला होता. या छोट्या स्पर्धकांना त्यावरून चालत आपलं सादरीकरण करता यावं अशी ही सगळी छान अशी योजना होती. सुंदर असं संध्याकाळचं ते वातावरण, मोकळा ढाकळा तो गल्लीचा परिसर आणि आभाळामध्ये असलेला चंद्र, म्हणजे चंद्राचंही त्या चित्रीकरण करण्याचा मोह मला या स्पर्धेचं चित्रीकरण करता करता आवरला नाही. तुम्हाला तो अधूनमधून आभाळातला चांदोबा दिसत असेलही. छान अशा या स्पर्धा सुरू झाल्या आणि एकामागे एक अगदी म्हणजे पहिलीपेक्षाही कमी वयाच्या मुलांपासून ते सातवी आठवी किंवा त्यापेक्षा थोडेसे मोठे अशा मुलांपर्यंत या स्पर्धा रंगत गेल्या. वेगवेगळे संत या माध्यमातून आले, काही वीर पुरुष आले. छत्रपती शिवाजी महाराज तर आपलं आराध्य दैवत, त्यामुळं तेही या स्पर्धेमध्ये दिसले. जिजाबाई दिसल्या, महाराणी ताराबाई दिसल्या, असे कित्येक मान्यवर या ठिकाणी बघायला मिळाले जे या मुलांनी अतिशय सुंदरपणे मोहकपणे सादर केले. संत गाडगे महाराज असतील, शेतकरी असेल, बाबासाहेब आंबेडकर असतील, इतर सर्वच असे काही मान्यवर यामध्ये येऊन गेले. अगदी म्हणजे पंढरपूरचं महात्म्य असलेला आमचा लाडका विठोबासुद्धा यामध्ये एका मुलानं सादर केला. त्याचप्रमाणे आईवडिलांना काशीयात्रा घडवून आणणारा श्रावणबाळ हाही यामध्ये दिसला. एखाद्या मुलीनं मॉडर्न अशी एखादी तरुणी सादर केली तर त्याचवेळी एखाद्या मुलीनं अगदी गावरान ढंगाची शेतकरीण छान अशी सादर केली. रसिकांनी खचखचून भरलेल्या या स्पर्धा कार्यकर्त्यांचीही चांगल्या उत्साहामध्ये प्रतिक्रिया येत होती. स्पर्धकांना सातत्यानं प्रोत्साहन मिळत होतं, छान असं संगीत वाजवलं जात होतं आणि त्या तालावरती हे छोटे स्पर्धक अगदी आत्मविश्वासानं हसत खेळत त्यांचे म्हणजे निरागस ते हसरे चेहरे बघून खूपच समाधान वाटत होतं. आणि अशा पद्धतीचा कलेचा वारसा हा पंढरपूरला नवा नाही आहे. अगदी मेळ्यांपासूनचा काळ पंढरपूरचा सर्वजण नाव घेतात. पंढरपूरचे कलावंत अगदी चित्रपट, मालिका, मोठमोठी व्यावसायिक नाटकं यामध्ये चमकून गेलेले आहेत. त्यामुळं नवीन पिढीला काही देण्यात यावं, हा वारसा पंढरपूरचा जो कलागुणांचा आहे तो असाच पुढं चालत राहावा. भले ही मुलं भविष्यात किती मजल मारतील हे त्यांच्या कर्तृत्वावर अवलंबून आहे किंवा त्यांच्या धडपडीवर, त्यांच्या जिद्दीवर, घरच्या त्यांना मिळणाऱ्या प्रोत्साहनावर, आजूबाजूच्या त्यांच्या परिस्थितीवर अवलंबून आहे. मात्र यासाठी कुणीतरी व्यासपीठ निर्माण केलं पाहिजे, हा माझा सातत्यानं एक पंढरपूरकरांना सांगणं असतं. छोटी छोटी अशी व्यासपीठं केली जावीत आणि खास करून गणेशोत्सवासारख्या प्रसन्न टप्प्यामध्ये, मंगलमय वातावरणामध्ये ही व्यासपीठं आपण करून देऊ शकतो. आयतं गणपती बाप्पांचं स्टेज आपल्यासमोर उपलब्ध असतं, मात्र बरेचदा असं बघायला मिळतं की त्या स्टेजचा वापर कलागुणांसाठी, कला सादरीकरणासाठी, व्यासपीठ निर्मिती मिळवून देण्यासाठी होण्यापेक्षा फक्त ते स्टेज रिकामं ठेवण्याकडं आणि कार्यकर्ते त्यावर गप्पा मारत बसण्याकडं जास्त होतो का असं जाणवतं. खरं म्हणजे गणेशोत्सवाचे दिवस हे मी स्वतः लहानपणापासून अनुभवलेले आहेत. पंढरपुरात गणेशोत्सवाच्या निमित्तानं होणारे देखावे असतील, बाहेरची कलापथकं येणं असेल, ऑर्केस्ट्रा येणं असेल, पंढरपूरकर मंडळींची नाटकं असतील, कला सादरीकरण असेल, हे प्रचंड मोठ्या प्रमाणावर जवळपास जवळपास पंच्याऐंशी शहाऐंशी या टप्प्यापर्यंत मी बघितलेलं मला आठवतं. त्यानंतर थोडा डिस्को लाईटचा जमाना आला, पण देखावे, कला सादरीकरण हे सुरूच राहिलं. हल्ली अगदी मोजके दोन तीन मंडळं हाताच्या बोटावर मोजण्या इतपत अशा कला सादरीकरणाकडे वळतायत. आणि त्यात माझ्या म्हणजे मी जिथं पूर्वी राहायचो त्या माझ्या जुन्या गल्लीतल्या या मंडळाचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर सहभाग आहे हे बघून आनंद वाटला. छान असा हा कार्यक्रम उत्तरोत्तर रंगत गेला. रात्र जशी जशी वाढत गेली तसा तसा हा लहान मुलांचा सोहळा दिमागदारपणे संपन्न झाला. नऊच्या सुमारास हा सोहळा जेव्हा संपला, नऊ साडेनऊच्या सुमारास, तेव्हा सर्वांच्या चेहऱ्यावरती एक प्रसन्नता होती, आनंद होता. कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर कष्टाचं चीज झाल्याचं समाधान होतं. लहान मुलांच्या चेहऱ्यावरती आपण व्यासपीठावरती जाऊन काही ना काही सादर करू शकलो याचा आनंद होता, समाधान होतं. आणि समोर जमलेले त्यांचे पालक, त्यांचा आनंद तर विचारायला नको. अशा पद्धतीनं कुणी व्हिडिओज काढत होतं, कुणी फोटोज काढत होतं, सर्वजण प्रसन्न चित्तानं या कार्यक्रमाचा लाभ घेताना दिसत होते. एक आयुष्यामध्ये आलेला सुंदर असा क्षण, सुंदर असा प्रसंग आणि सुंदर अशी ही स्पर्धा असं मी मानतो. श्वेताताईंचे आणि निलेश भाऊंचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत की एका अशा छान अशा कार्यक्रमाचा साक्षीदार मला त्यांनी अचानक बनवलं आणि माझा आनंद द्विगुणित केला. यापुढेही वीरमर्द अनिलराज तरुण मंडळाची वाटचाल अशीच प्रगतीकडे राहावी. त्यांच्या माध्यमातून समाजातल्या घटकांना जे कोणी काहीतरी व्यासपीठ हुडकतायत, शोधतायत, व्यासपीठावर येऊन आपली कला सादर करायचा प्रयत्न करतायत, त्यांच्या पाठीशी या डोंबे दाम्पत्याचा आणि या सर्वच कार्यकर्त्यांचा आशीर्वाद असावा. मला असं समजलं की दुसऱ्या दिवशी इथं पाककला स्पर्धासुद्धा महिलांच्या झाल्या, त्याचेही काही मला मिळालेले फोटोज, व्हिडिओज मी दाखवतोय. एकंदर सर्वांगीण परिपूर्ण असा एक प्रत्येकाला व्यासपीठ मिळवून देण्याचा प्रयत्न या वीरमर्द अनिलराज तरुण मंडळानं केलेला दिसून येतोय. खूपच सुंदर असं जेव्हा जेव्हा काही दिसतं तेव्हा ते चार लोकांसमोर मांडायला आपल्यालाही आनंद वाटतो की जगामध्ये विचित्र गोष्टी भरपूर घडतायत, मात्र एका बाजूला आनंद निर्मितीही मोठ्या प्रमाणावर होते. काही माणसं आनंद निर्मितीसाठी धडपडत आहेत आणि हीच माणसं खरी या जगाला आनंदासाठी आशादायक आहेत. मला वाटतं जरा जास्त बडबडलो, पण मला खरंच खरंच या कार्यक्रमाबद्दल बोलायचं होतं, भरभरून बोलायचं होतं, कारण तो क्षण मी अनुभवला आहे. अतिशय सुंदर अशा या कार्यक्रमाबद्दल तुमच्याशी बोलताना मला खूप आनंद झाला. पुन्हा भेटूच अशाच एखाद्या विषयावर छान अशा बोलण्यासाठी. तोपर्यंत राम राम.